शेतकरी मित्रांनो नमस्कार. बघूया महाराष्ट्र राज्यातील कांदा बाजारभाव ठराविक ठिकाणचे जे तुम्ही कमेंट करत असतात. सुरुवात करूया लासलगावपासून, स्क्रीनवरती येऊया. चला तर बघा कांदा बाजार.
तर नमस्कार. कांदा बाजार भाव लाल कांदा आणि उन्हाळी कांदा. लाल कांदा अद्याप मार्केटमध्ये जास्त नाही, एक दोन गाड्या मार्केटमध्ये येतात, त्यांचे भावच हायेस्ट निघत आहे. आणि दुसरे कांदा बाजार भाव म्हणजे तर ते चालू आहे सरासरी 1500 1600, तर काही जात आहे 1800पर्यंत, तर काही विकत आहे 1400 सरासरी जास्त विकत आहे, कारण की अजून निर्यात बंद आहे. आणि हो, निर्यात चालू होणार की नाही याच्यावरती मोठा निर्णय. तर शेतकरी मित्रांनो, बांगलादेशकडनं वारंवार कांद्याची मागणी होतीये, तरी पण सरकार बॉर्डर ओपन करत नाही आहे. यामागचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. तरीही बांगलादेश वारंवार आतापर्यंत 4-5 वेळेस भारताकडे कांद्याची मागणी केली की आम्हाला कांदा पाठवा, तरीही भारत सरकार कांदा पाठवत नाही आहे, निर्यात चालू करत नाही आहे. आणि नाफेडचा कांदाही मार्केटमध्ये येतोय, त्यामुळे भाव जास्त वाढत नाही, नाही तर आजही भाव वाढतील निर्यात चालू झाली तर. आणि हो, जर ह्यावेळेसही कोणचं सरकार निवडून द्यायचं हे तुमच्या हातात आहे. आता बिहारमध्ये तर पुन्हा भाजप आलं आहे, आता इकडे काय होतं ते आता निवडणूक झाल्या आणि इलेक्शन झाल्यावरती कळेल. आशा आहे की तुम्ही काहीतरी वेगळा निर्णय घ्याल आणि शेतकऱ्याच्या हक्काचं सरकार आणाल. आणि हो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.